चला, आज आपल्या घरी कुमारिका जेवायला येणार आहेत, त्यासाठी मी हा उडीद वडा केलेला आहे, चणे केलेले आहेत, बटाट्याची भाजी, खीर आणि पुरी. तर आ आताच्या कुमारिकांना चमचमीतच जेवण लागतं, कारण मी मागच्या वर्षी दूध भात खाऊ घातला तर त्यांनी जास्त खाल्लं नाही, म्हणून मला मी नाराज झाले होते मागच्या वर्षी. म्हटलं कुमारिकांनी पोटभर जेवण करावं ही इच्छा असते माझी, तर मी मी त्यांच्यासाठी मी असा स्वयंपाक केलेला आहे यावर्षी. कारण कुमारिकांना, आताच्या कुमारिकांना चमचमीत झणझणीत स्वयंपाक आवडतो. कारण आपण पण कुमारिका होतो लहानपणी, तेव्हा आपण दूध भात खाऊन घ्यायचो, पण त्या खात नाही आता सध्याला. त्याच्यामुळे मग मी असं स्वयंपाक केलेला आहे. तर नक्की कमेंट्स करून सांगा बरं का, मी स्वयंपाक कुणाकुणाला आवडला, तर तुम्ही आस्वाद घ्यायला नक्की या. जय तुळजा भवानी माता की जय. आणि तिकडे मी तो देवीला नैवेद्य दिलेला आहे.